या ठिकाणी अ, पोषण अभियान अ, या ठिकाणी महिलांचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि कार्यक्रममध्ये आपण उपस्थित झालेलो आहोत. अरविंद वगैरे आहेत. त्याच्यानंतर अ, थोड्या टायमाने अ, कार्यक्रम सुरू होईल. अरविंद वगैरे इकडं आहे. दादा हाय कर. हां, म्हणजे पहिल्यांदा माझ्या व्हिडिओत हाय केलास तू. <laughs> तर अ, बघू आपण अ, या ठिकाणी जे काय कार्यक्रम होईल चालू तो तुम्हाला आजच्या या व्हिडिओत तुम्हाला पूर्ण नांगायला मिळेल. तर अ, सर्व अ, ब- बाया वगैरे या ठिकाणी आहेत, फोटो वगैरे सर्व घेत आहेत. सर्व सध्या अरविंदला कॅमेरामॅन ठेवलेला आहे. तर अ, बघू आता आपला जो काही कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये जे काय कार्यक्रममध्ये जे काय सांस्कृतिक वगैरे सर्व होईल तो आजच्या या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. फक्त व्हिडिओ कंटिन्यू नांगत राहतात. चला व्हिडिओला कंटिन्यू ठेवूया.
आयोजित करतो. तो वेगवेगळे आता सगळ्या मी ह्याच गावातल्या आणि सगळ्या हा दुसऱ्या वेळी असायचा. तर ह्या वर्षी पोषण अभियान आणि महिला मेळावा हा एकत्रितपणे आलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही तो वेगळ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाककृती आणि रानभाज्या प्रदर्शन तर आम्ही मांडतोच, पण इथे आम्ही थोडे दोन इनोव्हेटिव्ह गोष्टी करण्याचा प्रयत्न केला आहे. एक म्हणजे पुस्तक प्रदर्शन. त्या पुस्तक प्रदर्शनामध्ये आम्ही जे ना अंगणवाडीमध्ये जी उपयोगी पडतील अशा पद्धतीचं ते पुस्तक प्रदर्शन आम्ही ठेवलेलं आहे. त्याचबरोबर जेव्हा मी इथे बऱ्याच गावामध्ये फिरते तेव्हा असं लक्षात आलं की आपल्या काही महिला बचत गटातून बऱ्याच काहीतरी करत आहेत. उदाहरणार्थ बघायला गेलं तर घोलवडला ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांनी खूप छान महिलांनी बांबूपासून खूप छान छान म्हणजे मला वाटतं की दोनशे प्रकारच्या वस्तू त्यांच्या अध्यक्षस्थानी इथे स्वागत झालेलं आहे. त्यांना मी विनंती करेन की त्यांनी चेअरवर स्थानापन्न व्हावं. थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होईल. त्याचबरोबर आपले चिंबावे, चिंबावे हे गाव मला वाटतं कोणाला इथे माहीत पण नसेल. माझ्या काही
नाचतो गणराज रंगी, नाचतो गणराज रंगी, नाचतो नाचतो कटी पीतांबर कसून भर जरी, कटी पीतांबर कसून भर जरी, बाल गजानन नर्तनाच करी.
सुस्वागतम.
स्वागतम आपुले, सुस्वागतम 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 आपुले, सुस्वागतम आपुले. स्वरसांजांच्या गुणगुणी लहरी स्वागत करू आपुले. या मंगल समयी, या मंगल समयी, सुस्वागतम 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 आपुले, सुस्वागतम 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 आपुले, सुस्वागतम आपुले. वृक्षासम तुम्ही थोर मनाचे, द्यावे प्रेमळ स्वागत समयी. सुस्वागतम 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 आपुले, सुस्वागतम.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते होत आहे.
वरती वरती आडवी आडवी.
धन्यवाद.
त्यांनी मला इथे बोलायची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद. तुमच्या सगळ्या महिलांना मला इथे भेटायला मिळते, तुमच्याशी बोलायला मिळते, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर आता आज जो मला इथे आपण सगळे जो जमलेलो आहोत तर एकात्मिक बाल विकास सेवा आणि यांचा उद्देश असतो की सगळ्या महिला ज्या आहेत किंवा आपले छोटे बच्चू जे आहेत त्या सगळ्यांना त्यांचं आरोग्य चांगलं राहणं, त्यांचं आरोग्य चांगलं ठेवणं हा त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे. आणि याच उद्देशाने आज मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे, काही महत्त्वाच्या म्हणजे जे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे म्हणजे आपण दुर्लक्ष करतो आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे आपला आहार, जे तुम्हाला अंगणवाडी ताई किंवा सगळे प्रकल्प अधि जे आहेत ते सगळे तुम्हाला सांगत असतात, पण आपण सगळेजण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतो. बरोबर आहे की नाही? किती लोक आहेत जे दर दर वर्षामध्ये एका वर्षामध्ये तरी स्वतःच्या वरती जातो तेव्हा आपल्याला सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपल्या त्या खाली खाली जातात. जसं तीस वर्षापर्यंत आपल्या हाडांची वगैरे व्यवस्थित वाढ होते आणि चाळीस वर्षानंतर आपले हाडं आहे किंवा आपल्या शरीरामध्ये जे हार्मोन्स असतात ते हार्मोन्स जे आहेत ते सगळे खाली व्हायला लागतात आणि मग आपलं वजन वाढायला लागतं. तर आपल्याला चाळीशी नंतर सगळ्यात जास्त गरज आहे स्वतःच्या.
नमस्कार. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प डहाणू, आमचा विभाग आहे घोलवड एक. आमच्या घोलवड विभागातून आमच्या कार्यकर्ते एक पथनाट्य सादर करणार आहे. त्याचं नाव आहे पोषण बी पढाई बी. आमचं पथनाट्य बघा आणि आनंद घ्या.
आनंदाच्या नवभुवनातून उजळूया नवजीवना, माय लेकरासाठी आली अंगणवाडी योजना. आनंदाच्या नवभुवनातून उजळूया नवजीवना, माय लेकरासाठी आली अंगणवाडी योजना. अंगणवाडी योजना, अंगणवाडी योजना.
आणि हा नीरू कुठे ग चालली?
अगं अंगणवाडीत चालली.
हो का, कशाला?
हो. अगं माझ्या पोरीला आता तीन वर्ष होणार आहेत, म्हणून बाईने फोन केला होता. सांगते तुझ्या पोरीचा कार्यक्रम आहे, अंगणवाडीत घेऊन ये असं.
हो,
हो, तुम्ही कुठे जाऊन आले?
मी ना माझ्या शाळेत, माझ्या मुलाच्या शाळेत ना ओपन डे होता, तिकडे गेलेली होती.
असं.
हो, माझा मुलगा प्रायव्हेटला आहे.
प्रायव्हेटला ठेवलाय?
हो हो. आणि त्या नुसती कटकट असते, एवढी एवढ्या फी भरायची, पुन्हा त्याच्यात त्याच्यात त्यांचे प्रोजेक्ट असतात, पुन्हा डब्यात टिफिनमध्ये हेच द्या तेच द्या, आणि तो प्रोजेक्ट पण आपणच पूर्ण करायचा, तो होमवर्क दिलेला तो पण आपणच पूर्ण करायचा. आणि पुन्हा आपल्याला सांगतात की अभ्यास पूर्ण नाही केला तर लिहून देतात की अभ्यास पूर्ण करून पाठवा असं.
असं.
हो, आता तुमच्या मुलाचा कार्यक्रम आहे ना?
हो, कार्यक्रम आहे. अगं मी पण प्रायव्हेटला ठेवणार होती, पण माझ्याकडे पैसे नाही एवढी फी भरायला. त्यांना सकाळी क- कपडे घ्यायला सगळंच लागते ना, म्हणून मी ठेवलंच नाही प्रायव्हेटला.
हो
आता अंगणवाडीत पासून सुरुवात करणार.
हो, चल तुझ्या तुझ्या बरोबर मी पण येते तुमच्या अंगणवाडीत काय काय होते ते बघायला.
हो, चल.
हा या या बसा. आल्या तुम्ही?
हो.
अरे आज तुम्ही पण आला?
हो, आज मी पण आली निरू बरोबर तुमच्या अंगणवाडीत काय काय उपक्रम उपक्रम होतात ते बघायला.
हा चला या बसा.
हो.
आज आम्ही पूर्वशालेय शिक्षण तिला तीन वर्ष झाल्या, तिचा आम्ही एक कार्यक्रम घेतोय म्हणून सगळ्यांना मी आज बोलवलंय. सर्वप्रथम तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. हिला घेऊन या बरं पुढे, आपण तिचं स्वागत करू.
जा.
ये बाळा इथे ये. तुला आता रोज अंगणवाडीत यायचंय हा, तुला तीन वर्ष झाल्यात ना. छान, चला बसून घ्या. हे बघा, ही प्री स्कूलची एक किट आहे, त्याच्यामध्ये असे वेगवेगळे साहित्य असतात. तर ह्याच्या दोऱ्या ह्या दोऱ्यामध्ये असे मणी ओवणे, मुलांना आम्ही रोज असे ऍक्टिव्हिटी रोज घेत असतो अंगणवाडीत. असे मणी मणी ओवणे, त्याच्यामुळे ह्याच्या दोऱ्यात मणी ओवताना त्यांच्या स्ना-, लहान स्नायूचा विकास होतो. तसेच त्याचबरोबर हे बघा, हे वाद्य आहे, त्याच्यातून मुलांना वाद्याची आवड निर्माण होते. हे बघा, अशा प्रकारे ह्याच्यातून मुलांची वाद्य म्हणजे गाण्याची आवड निर्माण होते आणि वाद्य वाजवायला.
जी.
अंगणवाडी ताई क्या करती, क्या करती, क्या क्या करती जी.
अंगणवाडी ये करती ये करती ये ये करती जी.
पूर्व प्राथमिक शिक्षण.
लसीकरण.
विविध सर्वे, लेक लाडकी योजना. प्रधानमंत्री मातृवंदना योजना.
पूरक आहार, वजन उंची घेणे, आहार व आरोग्य मार्गदर्शन.
आमची अंगणवाडी खूप काही काही घेत असते, छान छान उपक्रम घेत असते, पण आम्हाला छोट्याच छोट्या म्हणजे काही वेळातच हे सर्व दाखवावं लागते, नाहीतर अंगणवाडी ताई खूप खूप काही काही उपक्रम घेत असते.
मातेला सुदृढ पिढी घडवण्याचं महत्त्वपूर्ण कार्य अशा करत आहे.
अंगणवाडी ताईचा एकच नारा,
सशक्त सुदृढ भारत सारा,
अंगणवाडी ताईचा एकच नारा.
सशक्त सुदृढ भारत सारा.
त्या अधिकारी सतीश पोल साहेब, आमच्या सहकारी ग्रामपंचायत चिक नरपड सरपंच मॅडम, गुराडे मॅडम, उपसरपंच, सदस्य आणि उपस्थित आजचे ज्यांनी मार्गदर्शन केले रुपाली देशमुख मॅडमने अतिशय सुंदर असं मार्गदर्शन दिलेलं आहे आपल्याला. आणि या मंचावर उपस्थित असलेले सर्वच आणि या कार्यक्रमाला ज्यांनी हजेरी लावली आणि येथे आमच्या शांतपणे ऐकून घेत आहेत असे सर्व महिला वर्ग आणि सर्व माझ्या कार्यक्षेत्रातील सर्वच अंगणवाडी कार्यकर्त्या, सेविका, आजच्या या कार्यक्रमाला मला येथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी नरपडच्या मॅडम यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मला आमंत्रित केलं. आत्ताच मिनलबाईंनी सांगितलं की मला दिल्लीमध्ये एका महिलांच्या बद्दल आणि आरोग्याबद्दलची थीम दिली गेली आणि त्याच्या संदर्भात मला बोलण्याच्या केंद्रीय स्थळी सौभाग्य लाभलं आणि खरोखरच तिकडे खूप चांगला अनुभव मला आला की महिलांच्या समस्या यावर पंच्याहत्तर सरपंच आम्हाला भारतातले बोलवले होते आणि या पंच्याहत्तर सरपंचापैकी एक क्लस्टर टाईप पंधरा जणांच्या ग्रुप करून एक एक थीम दिली गेली आणि योगायोगाने मला आरोग्याच्या बाबतीत ती थीम आल्यानंतर मला खूप आनंद वाटला की हा विषय खूप खूप महत्त्वाचा आणि अतिसंवेदनशील असा विषय आहे. आपल्या ग्रामीण भागातल्या सर्वच महिलांना आणि विशेष करून अतिदुर्गम भाग जेथे बालमृत्यूचे प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात होत आहे आणि तेथे विशेष करून आपल्या केंद्राच्या स्कीम, राज्याच्या स्कीम मोठ्या प्रमाणात राबवूनही काही मृत्यू ओढवतात, महिलांचे मृत्यू ओढवतात आणि याच्यावर विचार विनिमय आमच्या या पंधरा जणांच्या.
किती हौस आहे कार्यक्रमाची आणि हे सगळं बघून म्हणजे एवढं सुंदर वाटतं इथं. आणि खरोखर बरं का, आम्ही आम्ही आता दररोज अंगणवाड्या पण इथल्या बघतात ना, ह्या अंगणवाडीच्या बाई वगैरे खूप छान आहेत सगळ्या. म्हणजे जे जे उपक्रम येतात ते सगळे इथं म्हणजे राबवले जातात. इवन मी आमच्या नरपडमधल्या.
या तालुक्यामध्ये मी याच भागामध्ये पहिली पण पोस्टिंग केलेली आहे, शहापूर ठाणेमध्ये. म्हणजे हा एकच जिल्हा होता पहिल्यांदा, त्यामुळे मी म्हणजे जो आदिवासी भाग म्हणून पालघर ठाणे ओळखला जातो त्या कोर एरियामध्ये जवळपास मला आता सहा वर्ष झाली काम करतोय मी. तर आम्ही हा तिकडे पण आम्ही जिल्हा परिषद अंतर्गत असे कार्यक्रम घ्यायचो. तर आमचा या कार्यक्रमाचा उद्देश असा आहे की आपल्या ज्या ग्रामीण भागातील महिला असतात, तर आम्ही ॲक्च्युली झेडपी सी एस अंतर्गत हा आपल्या लोकप्रतिनिधींचा प्रशिक्षण आणि महिलांसाठी मेळावा. तर प्रशिक्षण या अर्थाने की आपल्या ज्या महिला आहेत तर त्या ग्रामीण भागातल्या ज्या महिला आहेत त्यांच्या विविध समस्या आहेत, तर यांच्यामधूनच आपल्या सरपंच मॅडम इथं बसलेल्या आहेत, अशा महिला नेतृत्व निर्माण व्हावं. आणि या महिला नेतृत्व ज्यावेळी निर्माण होतं तर त्यावेळी फक्त ते कागदोपत्री नसून त्यांना शासनाच्या विविध योजना, ज्या काही गोष्टी आहेत शासनाच्या, हक्क आहेत महिलांचे, या संदर्भात स्वतः माहिती असावी आणि त्यांच्यामार्फत महिलांना, आपल्या ज्या खेड्यापाड्यामध्ये महिला आहेत त्यांना ती माहिती योग्यरित्या मिळावी. कारण कसं असतं की जर महिला लोकप्रतिनिधी असतील.